आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तोल लावतोय काय चाललंय बीड जिल्ह्यामध्ये हा आणि हे लायसन कोणी दिले ध्यान तुम्हीच माणसं पाठवायच तुम्हीच करायला लावायचं आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा ही मानसिकतेतून ते घटना घडलेली गाट राजकारणामध्ये विरोधात लोक असतील अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचं यादी माझ्याकडे किती खून झाली ती त्याची बी यादी आली आणि पिस्तूलचे लायसन शिफारशी कोणाच्या अरे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी गाड्या पोचताना वर गोळ्या हाततात तुम्ही आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय काय चाललंय बीड जिल्ह्यामध्ये हा आणि हे लायसन कोणी दिले ध्यान लावून रद्द करा आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही नमिता मंडळाचं मतदान कशामुळे कमी झालं माधव जाधवला रटून आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत ते का दिसत नाही तुम्हाला तुम्हाला म्हणता येत नाही ह्याच्यावरती क्लिप परत परत दाखवा ना महाराष्ट्राला दाखवा जगाला दाखवा त्या माधव जाधव असं वरून तो पोरगा असं बोलतोय कुणाला पोलिसाला अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचं झालो बाबा पंचावन्न वर्षाचं होतो आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजवून भेटक्या वाजवून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली हा काय नाव आहे ते पोरका फड नावाचं काहीतरी मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का सगळं गोड गोड दिसतय का भेट जिल्ह्यामध्ये तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही माझा सवाल आहे चौथा स्तंभ आहे तुम्ही माझी विनंती आहे तुम्हाला पाया पडून विनंती आहे कि ती दा ते दाखवा ना आणि चाळीस पवारांवरती गुन्हा दाखल केलाय तिथ तीनशे चा कोटा ते डॉक्टर कोण आहे परळीचा देशमुख ल आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाच झालं नाही त्याच्या विरोधात अट्रॉसिटी तीनशे चोपन्न खरा घटना आहे का ती तुम्हीच माणसं पाठवायच तुम्हीच करायला लावायचं आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा ही मानसिकतेतून ते घटना घडलेली खरी घटना का ती आणि किती लोकांचे मर्डर झाले संगीत दिगोळे पासून आतापर्यंत हे काल परवाचं सोन नाही काय का ते पर्व भगन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात हा भगनगीते होता काय त्याच्यात तरी मी त्याच नाव टाकलं एक साधन मीडियाने माझी विनंती आहे बाबा आम्ही नाही बोललो परंतु भवनगीते खरच आरोपी का त्या राजकारणामध्ये विरोधात लोक असतील अरे आम्हाला पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचं यादी माझ्याकडे किती खून झाले ती त्याची बी यादी आली उद्या केव्हा परवा सांगतो तुम्हाला परळीत संगीत दिघोळे किशोर फड गरजे आता आमचे एक नवीनच प्रकार ऐकू आलाय मला त्याच्यात आता मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही आमच्या डोंगरीच्या तलावात काय आणून टाकलं होतं डेड बॉडी त्याच्या माग कोण आहे सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे ना एकूण बीड जिल्ह्याची ही परिस्थिती आता बदलण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी तर निवेदन केलेलं आहे आता या काय नेमका उपाययोजना केल्या गेल्या के सगळं जे निवेदन केलंय ते तुम्ही जरा नीट अभ्यासा अतिशय कणखर आणि अतिशय स्पष्ट केलंय याच्यात मुख्यमंत्री बिन उपमुख्यमंत्री बिन कोणाला पाठीशी घालणार नाही आणि मुख्यमंत्री जे बोललेत ना मोका या यातच तुम्ही ओळखून घ्यायचे की त्यांची मेंटॅलिटी काय याच्यात कोणाला काय बक्षल जाणार नाही आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमात ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडे निवेदने यायला लागले पण पूर्ण त्याची बी माहिती घेतल्याशिवाय आम्ही स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही परंतु या ज्या काही घटना आहेत करून कहाण्या आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या हे जे वागलेले आहेत मी म्हणलो ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते आता कसे झाले काय होतास तू काय झालास तू अशी परिस्थिती तुमची आली आहे काय आणि याद्या देतो आता तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या लोक उठत आंबा जवळला जाते पुण्याला राहायला जातात मुंबईला गेले सगळे गरजारा सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय हे माहित होत नाही का एक्स गार्डिया तुम्ही म्हणाल की बजरंग सोडून ते कुणाचे मित्र होते तसं ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय ते तुमचे पण मित्र होते माझे पण मित्र होते ना परंतु बदलले ना मी काय होता तू काय झाला काळापासून बदललेत ना अरे मी अजून सांगेल ना पूर्ण डाटा माझ्याकडे आलाय ना कोणाचे बी बदनामी करायची कुणाला राजकारण तो संपायचो कसं संपवायचं माझ्या व्यक्तिगत बाबतीत सुद्धा माझ्या कानावर आले जे माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही घडलंय त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पण मोबाईल नंबर पुन कोणाच्या फोनवर कोणत्या दिवशी कुठं फोन गेला याच्यासहित सगळी माहिती देतो मी तुम्हाला